स्वामी समर्थ नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बारा मेला वैशाख पौर्णिमा आहे. वैशाख पौर्णिमा कधी सुरू होते आणि सत्यनारायण कधी करावं, सेवा कधी करावी या संदर्भातलीच आजची माहिती आहे. तर व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. सगळ्यात आधी वैशाख पौर्णिमा सुरू कधी होते ते बघूया. तर रविवारी अकरा तारखेला रात्री आठ वाजून सहा मिनिटांनी पौर्णिमा सुरू होणार आहे आणि सोमवारी बारा तारखेला रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी संपणार आहे. तर उदयतिथीनुसार पौर्णिमा ही आपल्याला सोमवारी साजरी करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की ताई सत्यनारायण कधी करा? अर्थात आठला सुरू होणार आहे, म्हणजेच आठच्या आधी सत्यनारायण करू शकत नाही आणि आठला सत्यनारायण करता येणार नाही आपण, म्हणजेच काय तर सोमवारी दिवसभरात, कारण जेव्हा आपण सत्यनारायण करत असतो पौर्णिमेचं तर त्या कालावधीमध्येच करायचं असतं. तर साडेसातला तर काही पौर्णिमा लागणार नाही आहे, म्हणून सत्यनारायण तुम्हाला बारा तारखेलाच करायचं आहे, कारण कारण रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. सगळ्यात मोठा प्रश्न, उपवास कधी करावा, तर तो सुद्धा आपल्याला सोमवारीच करायचा आहे. तर बऱ्याच लोकांचे प्रश्न येते, ताई आमचे सोमवारचे व्रत चालू आहे आणि आमची पौर्णिमा पण आहे, तर अशा वेळेस काय करावं? तर बघा, जेव्हा दोन्ही उपवास आपण एकाच दिवशी करू शकत नाही, ज्यांचे काही संकल्पयुक्त सेवा असेल किंवा पौर्णिमा असेल किंवा अगदी सोमवार असेल तरी तो धरावा, ही सेवा तुम्ही धरू शकत नाही या पद्धतीने. आता कोणा आता कोणाचे संकल्पयुक्त असतात तर कोणाचे कायमचे असतात. ज्यांचे कायमचे असतात तर त्यांनी तो नाही धरायचा, ज्यांचे संकल्पयुक्त असेल तर तो उपवास धरायचा. आता वैशाख पौर्णिमा खरं तर प्रत्येक पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपण सेवा करत असतो, पण वैशाख पौर्णिमा हा सुद्धा महत्त्वाचा आहे. आणि माता लक्ष्मीला काय आवडतीच्या वस्तू आपण अर्पण करू शकतो आणि त्यांना दान करू शकतो किंवा त्यांना ते अर्पण करू शकतो. लक्षात घ्या, देवाला काय हवं आहे? देवाला सोनं, चांदी, हिरे, मोती, फुलं, पानं, कवड्या हे तर आवडतंच, पण त्याच्यापेक्षाही देवाला तुमचा वेळ आवडतो. तुम्ही देवाप्रती तुमची कृतज्ञ आहे, तुम्ही सेवा करत आहात, तुम्हाला आर्थिक, शारीरिक, मानसिक, संसारिक त्रास आहे तरी तरीही तुम्ही देवाची सेवा करत आहात, देवाला तुम्ही वेळ देत आहात आणि त्यांचे नामजप करत आहात, तेच त्यांना जास्त प्रिय आहे. हेच शाश्वत सत्य आहे, हेच प्रत्येक सेवेकरांनी मानावं. आपण देवाला काय देऊ शकतो तर आपण त्यांना फक्त आपण वेळ देऊ शकतो, त्यांची सेवा करू शकतो. हे जे ब्रह्मांडांनीच बनवलेलं आहे, हे जे देवानेच बनवलेलं आहे, मग ते सोनं चांदी, मग ते त्यांना देण्यात काहीच अर्थ नाही आहे, कारण त्यांनीच बनवलेलं आहे. त्यांचं त्यांना त्यांचंच त्यांना काय द्यायचं, तर देवाला आपला काय देऊ शकतो आपण? वेळ आपल्या वेळेत त्यांचं नामजप करू शकतो, ते आपण देवाला देऊ शकतो. तर बघा, आता वैशाख पौर्णिमेला ना आपल्याला माहिती आहे की वैशाख महिना सुरू झालेला आहे. तर आता.
आता पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळे आपल्याला एक दोन दिवस उष्णता कमी जाणवणार आहे, पण पावसाळा सुरू झालेला नाही आहे. पण थोडासा वेळसुद्धा बिना फॅन लाईटशिवाय आपण घरात राहू शकत नाही, एवढी गरमी होते. आपल्याला जे काही लोक रस्त्यावर राहतात त्यांना किती त्रास होत असेल. आणि वैशाख पौर्णिमेला आपल्याला दानधर्म करणं महत्त्वाचं आहे. आता बघा, अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टी असतात तर जे तुम्ही दान करू शकता. पण आता एखाद्याला आपण घर दान करू शकत नाही, पण त्याला तुम्ही छत्री दान करू शकता. बघा, दान करताना आपण त्या तो समोरचा तेवढा महत्त्वाचा असतो किंवा त्याला पण त्या वस्तूची गरज पाहिजे अशा व्यक्तीला आवर्जून दान करावं. त्याच्याकडे सगळं त्याला दान करण्यात काहीच अर्थ नाही आहे. मग तुम्ही छत्री दान करू शकता, तुम्ही चप्पल दान करू शकता. एखाद्याला वस्त्र असेल किंवा साडी असेल किंवा ब्लँकेट असेल, चादर असेल, काही पण गोष्ट तुम्ही दान करू शकता, अन्नदान करू शकता. बघा, तुम्ही काय दान करता, केलेलं दान कधीही दाखवू नये, कारण दान अशी गोष्ट आहे ती नेहमी गुपचूप ठेवावी. त्याचा कधीही प्रचार प्रसार आपण माणसाने करू नये किंवा त्याचा कधीही उल्लेख पण करू नये. पण आपलं आहे ना की देवाने आपल्याला देण्यासाठी बनवलेलं आहे, मागण्यासाठी नाही बनवलं, याचे आभार मानावे आणि देण्यासाठी बनवलेलं आहे तर थोडंफार तुम्ही दान करू शकता. हे झालं पहिलं. दुसरं, या दिवशी माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा करायची असते. बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्याच्यावर आवर्जून अभिषेक करावा. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्याच्यावर पण अभिषेक करावा. एक वेळा पुरुषसूक्त म्हणायचं आहे, एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. सोळा वेळा म्हटलं तर हरकत नाही, पण माता लक्ष्मीची मूर्तीवर अभिषेक करत असताना मात्र सोळा वेळा श्रीसूक्त पठण करावं. अगदी तुम्ही तेही नाही जमत तर फोटो असेल तर तो फक्त स्वच्छ धुवून पुसून त्याच्यावर हळद कुंकू अक्षदा अर्पण करावे. लाल फूल असेल तर ते पण अर्पण करावं. प्रत्येकाच्या घरात श्रीयंत्र असेल तर खूप चांगलं, नसेल तर देवीची मूर्ती टाक फोटो असेल तर कुलदेवीची मूर्ती टाक फोटो असेल तर त्याच्यावर कुंकुमार्चन करायला विसरू नका. बघा, हे कुंकुमार्चन सेवा इतकी प्रभावी आहे, जो कोणी करतो त्याला अनुभव आलेला आहे. आता मुळात तर बघा, कुंकुमार्चन करून तुम्ही मला असं अजिबात म्हणायचं नाही आहे, पण हो, तुम्हाला माहिती आहे का, माता लक्ष्मीची जेव्हा तुम्ही सेवा करत असताना तेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे जो कष्ट करत असतो ना त्याच्यावर भगवंताची नशिबाची साथ पाहिजेच आणि तो नशीब आपला परमात्मा घडवत असतं. तुमचे कर्म जर चांगले असतील ना तर तुम्ही कधीही कोणाबद्दल वाईट निंदा नलस्ती नाही केली ना तरी तुम्ही देवा तरी तुम्ही देवाचं थोडंसं कमी केलं तरी देवाची तुमच्यावर कृपा असतेच. म्हणून देवाची आपल्यावर कृपा व्हावी किंवा जे काही मिळालेलं आहे त्याच्यासाठी कृतज्ञ व्यक्त करण्यासाठी ना सेवा करायची असते. रोज जर रोज तर बऱ्याच महिलांनी आपल्या कुलदेवीची सेवा पण करता येत नाही, पण पौर्णिमेला आवर्जून करावी. आता कुलदेवी म्हटलं तर आपल्याला देवीची सेवा करायची असते. मग तुम्ही तुमची तुमच्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल, नक्कीच तुम्ही श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करावं. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही आवर्जून दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करावं. नाही शक्य होत तर नाही शक्य होत तर सिद्धकुंजिका स्तोत्रम आवर्जून पठण करावं. खूप प्रभावी आहे सिद्धकुंजिका स्तोत्रम, वाचायला पण तेवढंच छान आहे. कोण वाचतं मला नक्की कमेंट करून सांगा. आई भगवतीची कृपा आपल्यावर राहणं किती महत्त्वाचं आहे ना, हे जे त्या त्रासातून जातं ना त्याला त्याची किंमत कळते. आपलं काय होतं ना, आपल्याला जेव्हा काहीतरी अडचणी येतात देव आपल्याला देव आठवतो. बाकी अशा वेळी अशा वेळीच मला खूप कामे, खूप जबाबदाऱ्या आहेत, सगळं असतं, पण जर तुम्ही देवालाच वेळ नाही दिला मग आर्थिक अडचणी संकट आले तर बऱ्याच लोकांचं असं असतं ना की चांगलं होतंय तर तेव्हा देवाने, आणि काहीतरी वाईट झालं तर देवानेच केलं नाही. पण देव आपलं कधीच वाईट करत नाही. जे काही घटना घडतात ते आयुष्यात ते आपल्या कर्माचे भोग आहेत. ते कधीच कोणाला चुकलेलं नाही आहे, तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत. तर असो, आता भगवान विष्णू माता लक्ष्मी साधी भोळी तेवढीच उच्च कोटीची सेवा तुम्हाला सांगते. तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल किंवा नसेल तर माता लक्ष्मीला तिथे कुंकुमार्चन झाल्यावर अगदी कुंकुमार्चन करायचं आहे तर सुपारी ठेवून सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाहे बिचे नमो नमः किंवा श्रीसूक्त पठण करून तुम्ही नमो नमः म्हणून कुंकुमार्चन करू शकता. या पद्धतीने तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी हरकत नाही. आता हे सगळं करून झाल्यावर सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा व्यंकटेश स्तोत्रम पठण करावं किंवा श्रवण करावं. विष्णू सहस्त्रनाम पठण करावं. देवासमोर बसून शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि तुम्ही सेवा करू शकता. कनकधारा स्तोत्रम, त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम, कनकधारा स्तोत्रम, श्रीसूक्त, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्ण मंत्र या सगळ्या या सगळ्यांच्या तुम्ही सेवा करायची आहे. तर बघा, सगळ्यात आधी एक गोष्ट सांगावीशी वाटते की कुबेर भगवान म्हणजेच धन देत नाहीत. धन हे फक्त माता लक्ष्मीच देते आणि लक्ष्मीच देते, पण कुबेर भगवान हे बँक बॅलन्स आहेत. बँक येते, बँक आपल्याकडे आलेलं सोनं चांदी हे आपल्याकडे राहावं किंवा ते कुबेर भगवानकडे राहावं म्हणून ती सेवा करायची असते. थोडक्यात काय, लाख रुपये येणार, करोड रुपये येणार आणि एका महिन्यात शंभर रुपये पण अकाउंटला राहणार नाही, तर याला लक्ष्मी प्राप्ती नाही म्हणत. म्हणून याला आपल्याला कुबेर भगवानची सेवा करायची असते की जी आलेली रक्कम आहे ती ती माझ्याकडे साठवून ठेवावी. म्हणजेच कुबेर भगवान हे धनाचे देवता आहेत, पण कोणाची आलेली लक्ष्मी त्यांच्याकडे सेवन करण्यासाठी त्यांच्याकडे असली म्हणजे काय, त्यांची जर सेवा आपल्यावर असली, जर आपण जर त्यांची सेवा केली नाही आणि जर त्यांचं वरदहस्त आपल्यावर असला तर आपल्याला जे तर आपले जे जाण्याचे मार्ग किंवा आलेली लक्ष्मी आपल्याकडेच राहते. म्हणून कुबेर देवतांची सेवा करायची असते. कुबेर देवता हे धनाचे देवता आहेत, पण कधी जेव्हा तुमच्याकडे ते धन येईल तेव्हा ते तुमच्यासाठी तेव्हा ते तुमच्याकडे त्याचा साठा हवा, त्याचे जाण्याचे स्रोत जास्त नसावे आणि आपल्याला जो काही पैसा आहे ना तर तो त्यांच्याकडे साठवलेला असतो. कारण ते प्रत्येक कारण तो प्रत्येकाचा पैसा ते साठवण्याचं काम करतात. लक्ष्मीच पैसा देते, पण ते साठवण्याचं काम कुबेर देवता करतात, म्हणून त्यांची सेवाही करणं महत्त्वाचं आहे. कुबेर मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, जो तुम्हाला पठण करायचा आहे. तर तुम्ही दिवसभरात कधीही सेवा करू शकता. तर रोज जर तुम्ही या सेवा करत असाल तर अतिशय उत्तम. नाही जमत तर जर पौर्णिमेला मी ही सेवा करणार आहे. बऱ्याच महिला कुंचनची सेवा करतात, ती पण तुम्ही करू शकता. तर सत्यनारायण चुकवायचं नाही, सत्यनारायण ही तेवढंच महत्त्वाचं आहे, तुम्हाला ते करायचं आहे. आता माता लक्ष्मीला नैवेद्य म्हणून काय अर्पण करावं, तर वैशाख पौर्णिमेला बताशे म्हणून तुम्ही अर्पण करू शकता. नैवेद्य म्हणून तुम्ही खीर अर्पण करू शकता. तुम्ही तुम्ही कमळाचं फूल अर्पण करू शकता. तुम्ही कमळगट्ट्याची माळ त्या दिवशी माता लक्ष्मीला अर्पण करावी किंवा तुम्ही मखाण्याची खीर अर्पण करू शकता. कुठल्याही प्रकारचं नैवेद्य, साधा भोळा नैवेद्य, अगदी घरात काहीही नसेल तरीसुद्धा दूध साखरेचा नैवेद्य, याचा नैवेद्य दाखवा. देवाला तुम्हाला तेच सांगते की तुम्ही सोनं चांदी दागिने अर्पण करता याच्यापेक्षा तुम्ही किती सेवा करता, तुमचे कर्म किती चांगले आहेत. देव कधीही तुमचे कर्म बघतो, तो तुम्ही कसे आहात, तुमच्याकडे काय आहे, काहीच नाही. कारण जे त्यांनी दिलेलं आहे तेच त्यांना देत त्यांना तेच देण्यात काही अर्थ नाही आहे. तुम्ही नामजप करा, सेवा खूप महत्त्वाची आहे आयुष्यात. बघा, माहिती आहे की नव्याण्णव टक्के हे तुमचं कष्ट असतं, पण एक टक्का तर नशिबाची साथ असणं, तुमचं चांगलं कर्म असणं हे महत्त्वाचं आहे. काही लोक नात्यांच्या कामाप्रती खूप प्रामाणिकपणे असतात, खूप प्रामाणिकपणे ते काम करतात, पण नंतर त्यांची वागणूक तेवढीच वाईट असते. मग आईबापाला मारणं, झोडणं, बहिणीला किंवा बायकोला त्रास देणं या गोष्टी त्यांच्याकडून घडतात. तुम्ही कितीही प्रामाणिकपणे कष्ट केलं तर त्याचे तर त्याचं तुम्हाला फळ मिळणार नाही. तर तुमच्या घरात चालता फिरता लक्ष्मी तुमची आई, बहीण आहे, बायको आहे, मुलगी आहे, त्यांना जपा. त्यांना जेवढं जपाल तेवढं तुमची प्रगती होईल. आणि नेहमी असं म्हटलं जातं की घरातली कुलस्त्री जेवढी खळखळून असते, जेवढी आनंदी आहे त्या घरात असते, त्या घरात यायला आवडतं. कारण ती बघत असते की सगळं तुम्ही काय वागता, तुमचे आचार कसे आहेत, तुम्ही किती जगाला दाखवता की मी किती चांगली आहे, पण आपल्या मनाला माहिती आहे, त्या परमेश्वराला पण माहिती असतं आपण कसे आहोत. म्हणून तुम्ही माणूस म्हणून किती चांगले आहात हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि भगवान विष्णू जगाचे चालक, पालक, मालक आहेत. ते जर सगळ्यांचं पालन करतात तर तुमचं माझं का नाही करणार. म्हणून व्यंकटेश स्तोत्रम ज्यांची इच्छा असेल तर आवर्जून पौर्णिमेच्या रात्री तुम्ही रविवारी रात्री जरी म्हटलं, कारण तेव्हा पौर्णिमा लागणार असते, कारण रात्री शक्य होत नाही, तर तुम्ही दिवसभरात नक्कीच तुम्ही एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्रम पठण करू शकता. खूप सुंदर अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी.